जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी भाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक- ४, समास 9, आत्मनिवेदन. नवविधा भक्ती याचा आपण विचार करतो आहोत आणि ह्या नवविधा भक्तीमध्ये सर्वात श्रेष्ठ अशी जी सांगण्यात आली ती म्हणजे ही नववी भक्ती, आत्मनिवेदन भक्ती. अगदी खरं सांगायचं तर शब्दाने हिचं विश्लेषण करणं फार कठीण आहे. ते केवळ संतांना शक्य आहे. पण आपण त्या शब्दांच्या अर्थाचा बोध घ्यायचा थोडा प्रयत्न करूया, थोडं चिंतन करू याच्यावर. ही नववी भक्ती जी मिळवून घेण्यासाठी इतर 8 भक्ती सांगितलेल्या आहेत. नववी भक्ती ही प्राप्त करण्याची गोष्ट आहे आणि इतर 8 भक्ती हे ही भक्ती प्राप्त करून देणाऱ्या गोष्टी आहेत. हा एवढा फरक आहे. ही भक्ती जोपर्यंत साधत नाही तोपर्यंत भक्तीचं फलच मिळत नाही. सगळ्या संतांनी हे साध्य केलेलं आहे, ज्याला आत्मनिवेदन असं म्हणतात. समर्थ त्याचं तिसऱ्या ओवीमध्ये भक्तीचं स्वरूप वर्णन करतात. समर्थ म्हणतात, ऐक निवेदनाचे लक्षण, देवासी व्हावे आपण, करावे तत्व विवरण म्हणजे कळे. देवाला अर्पण व्हायचं आहे. आपण जशा भक्ती बघत आहोत त्यामध्ये दास्य सख्य इथून खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आपण दास्यभाव बघितला की जिथे मी उरत नाही, पण तरी मला ईश्वराचं आणि माझं दोघांचं भान असतं. मला मत नाही आहे किंवा वेगळ्या शब्दांमध्ये माझं मत ईश्वरापेक्षा वेगळं नाही आहे. मला मत आहे ते ईश्वराचंच मत आहे. सख्यामध्ये याच्या पुढची पायरी येऊन जाते. अतिशय एकरूपता आलेली असते, परंतु एकरूप झालेलो नसतो आपण, असा काहीसा भाग असतो. तिथे थोडी वेगळी अजून शिल्लक आहे.
म्हणजे दास्य आणि सख्यमध्ये हळूहळू आपण भगवंताच्या अत्यंत निकट गेलेलो असतो. आता ही भक्ती जी आहे या भक्तीमध्ये आपण भगवंतापासनं वेगळंच राहत नाही, हे साध्य आहे. मी जसं कुठल्याही ठिकाणी एकरूप होण्यासाठी, स्वतःला विसरण्यासाठी खूप धडपड करत असतो. अत्यंत आवडीची जी गोष्ट आहे ती आवडीची गोष्ट मी मिळवण्यासाठी आणि ती होण्यासाठी धडपड करतो आणि ती एकदा मला प्राप्त झाली आणि तिच्याबरोबर मी व्यस्त झालो की मी विसरतो आणि ती गोष्ट तेवढी शिल्लक राहते. हे सगळ्या ठिकाणी आपल्या नित्य अनुभवायला येत असतं. तेव्हा माझं मला विसरणे हे मला नवीन नाही आहे, पण माझा मीच न उरणे हे मात्र नवीन आहे. मी स्वतःला विसरणं वेगळं आणि मी स्वतःहून नसणं किंवा जे मी खरं आहे त्याचा अनुभव येणं किंवा ते रूप होऊन जाणं याच्यामध्ये थोडंसं अंतर आहे. आणि ह्या अंतरामुळे ज्ञान आणि अज्ञान या दोन गोष्टी सिद्ध होतात. इथे समर्थ म्हणतात, तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. ह्या 9 भक्तीपर्यंत, ह्या 8व्या भक्तीपर्यंत मी ईश्वराला बघत असतो, मी ईश्वराची पूजा अर्चा, ईश्वराच्या जवळ जात असतो. इथे फरक असा आहे, आता समर्थ म्हणतात तस्मात विचार करावा, आता विचार करा. इतके दिवस जे कार्य केलं त्यामध्ये आता अजून सूक्ष्म विचार करा. देव कोण तो ओळखावा. मी इतके वेळ देवाला ओळखण्याचा कधी प्रयत्न नाही केला. मी इतके दिवस देवाला स्वीकारलं आणि त्या अनुषंगाने सगळ्या क्रिया केल्या. ह्या भक्तीमध्ये हा फरक आहे. इथे मला देवाला ओळखण्याचा विचार करायचा आहे आणि नाईलाज असतो मी आणि कोण आणि देव कोण ह्याचा विचार माझ्या मनामध्ये दृढ होणं गरजेचं आहे. ज्याची मी भक्ती करतो आहे आणि जो मी त्याची भक्ती करतो आहे ह्या दोघांमध्ये काही अंतर आहे का हे दोन एकरूप आहेत, ह्याचा विचार इथे समर्थ आपल्याला करायला सांगतात. किंवा ही आत्मनिवेदन भक्ती म्हणजेच हा विचार आहे. समर्थ आपल्याला म्हणतात, एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू. आणि ह्याच्या पुढे समर्थ मिश्किलपणे म्हणतात, तिसरा आपण कैचा चोरू आणिलामध्ये. एक भगवंत आहे, ते आत्मस्वरूप आहे, त्यापासनं एक निर्माण झालेली मूळ माया किंवा हे मायेचं स्वरूप जे केवळ मिथ्या आहे, खरं झालेलं नाही पण दिसतंय म्हणून त्याला मिथ्या म्हणायचं. तेव्हा एक प्रकृती आहे आणि एक तो भगवंत आहे. आता ह्या भगवंत आणि प्रकृती ह्याच्या व्यतिरिक्त तिसरा कोणी अस्तित्वात असूच शकत नाही. तिथे समर्थ म्हणतात, हा चोरू कोण आणला, जो चोरतोय, जो स्वतःला वेगळं काहीतरी म्हणतोय, जो भलतंच दाखवतोय, तो जो आपण, जो मी आहे, जो भलता वाटतो आहे, तो कोण आहे?
ह्याचा विचार इथे समर्थ आपल्याला करायला सांगतात. आणि हा विचार करत जाणे, ह्या विचाराचा अखंड भान असणे आणि त्या अनुषंगाने सगळी तत्वविवरणा, तत्वचर्चा करणे हे इथे अभिप्रेत आहे. समर्थ म्हणतात, तत्वे साक्षत्वे वोसरती, साक्षत्व नुरे आत्मपरिचिती, आत्मा असे आदी अंती आपण कैसा. ही ओवी जरा अवघड आहे, पण आपण तरी प्रयत्न करू आणि त्यांना समर्थांनाच प्रार्थना करू. तत्वे साक्षत्वे वोसरती, सगळी तत्व आहेत, ती ही सगळी तत्व म्हणजे हे सगळं चराचर सृष्टी ह्या तत्वांनी बनलेली आहे. ती सगळी तत्व नाहीशी होतात. ह्या तत्वांचा जो मी साक्षी आहे, जो मी प्रत्यक्ष बघतो आहे, म्हणजे मी साक्षी भावाने ह्या सगळ्यांना बघतोय, मला हे कळतंय, जे मी बघतोय ते मी नाहीये, त्याला म्हणायचं साक्षत्व. आता हे साक्षत्व आणि तत्व दोन्हीही निरास पावतात. समर्थ म्हणतात वोसरती, जसं समुद्राच्या लाट आली आणि ती परत जाताना अचानक जात नाही, ती अशी हळूहळू हळूहळू नाहीशी होते, त्याला वोसरणं म्हणतात. तर ते हे तत्व मी तत्वविवंचना करायला लागलो की हळूहळू ते विरघळतात. समर्थ म्हणतात साक्षत्व नुरे आत्मप्रचिती. आता ज्याचा मी साक्षी आहे ते साक्षत्व आपल्या स्वतःला आत्मप्रचितीच्या ठिकाणी तेही नाहीसं होतं. ज्याचा मी साक्षी आहे तेच गेलं, आता मी उरलो. ज्याचा मी साक्षी आहे ते गेल्यानंतर जो मी उरलाय तो आता साक्षी कशाचा उरणार आहे? त्याला साक्षत्व करण्यासाठी म्हणून दुसरं काही शिल्लकच राहत नाही, पण हे भान राहतं की मी आहे, दुसरं काही नाहीये, मी एकटाच आहे, मीच आहे, एवढं भान राहतं. म्हणून समर्थ आपल्याला म्हणतात साक्षत्व नुरे आत्मप्रचिती. मग साक्षत्व गेलं, मी राहिलो, आणि तिथे कळतं आत्मा असे आदी अंती आपण कैचा, तेवढा आत्मा तेवढा एकच राहिलेला आहे, अन्यत्र काहीही नाही, मीच तो आहे ह्याचं भान होणे. आणि हे जे भान निर्माण झालं ह्यालाच म्हणायचं आत्मनिवेदन. मी संपूर्णपणे निवेदित झालो, मी आणि तो एकरूप झालो, मी आणि तो हे भान नाहीसं झालं आणि एकच उरलं. हे आत्मनिवेदन हे साध्य आहे, हे आत्मनिवेदन होणं गरजेचं आहे. आणि हे मी एकरूप त्याच्यात होऊन जाणे हीच आत्मनिवेदन भक्ती आहे. भक्त म्हणजे विभक्त नव्हे, इथून आपण सुरुवात केली. तो विभक्त कसा नाही याचा प्रत्यय येणे म्हणजे आत्मनिवेदन. मी भक्त भगवंतापासनं वेगळा नाही, आणि हे दृढ होणं आणि ते दृढ होऊन स्थिरावणं.
ह्याला म्हणायचं आत्मनिवेदन भक्ती. समर्थ म्हणतात, आपण मिथ्या साच देव, देवभक्त अनन्य भाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती. आपण मिथ्या, मी ह्या देहबुद्धीने किंवा जीवरूपाने जो धरतो आहे तो मिथ्या आहे, म्हणजे खोटा आहे. मिथ्या या शब्दाने खरं तर नाहीये पण दिसतं तर आहे, त्याला म्हणायचं मिथ्या. म्हणजे नाहीये तर खरं, पण खरं वाटतंय. ह्या मिथ्या भावाला मी बघतोय, तो नाहीसा होणे. समर्थ म्हणतात आपण मिथ्या साच देव, साच म्हणजे खरं, देव तेवढा खरा आहे, तो आत्मा तेवढाच खरा आहे. देवभक्त अनन्य भाव, आणि हा जो देव आणि जो भक्त आहे तो अनन्य आहे, त्यांच्या ठिकाणी अनन्य भाव नाहीये, ते बाजूबाजूला आहेत म्हणून वेगळेपण आहे. या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती, त्या दोघंही एकरूप आहेत. हे बोललेलं वाक्य जो अनुभव घेतो, जो अनुभवी त्या ठिकाणी स्थिरावलेला असतो, त्यालाच याचा अभिप्राव किंवा खोली कळणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात आपण मिथ्या साच देव, तेवढाच तो साच आहे, खरा आहे. आणि ही आत्मनिवेदन भक्ती जर झाली तर मला ज्ञान होतं किंवा अज्ञानाचा पडदा नाहीसा होतो. मला हे चार देहांचं भान आहे. हा स्थूल देह जो मला स्पर्श करता येतो, त्याच्या आत मनोमय सूक्ष्म देह, त्याच्या आत केवळ अज्ञानाचा कारणदेह आणि त्याच्या आत ज्ञानस्वरूप महाकारणदेह, हे चार प्रकारचे देह सांगितलेले आहेत. त्यापैकी स्थूल आणि सूक्ष्म हे दोन्ही देहाचं निरसन होतं, उरतं ते अज्ञान. मी कोण आहे हे कळत नाही, मी आहे हे कळतंय पण कोण आहे हे कळत नाहीये, ते अज्ञान आहे. आणि त्याच्या ज्ञानाने ह्या अज्ञानाचं निरसन होतं, तो महाकारण देह. आणि मी ते आहे ते एकरूप झालो की हेही सगळं संपतं आणि केवळ उरतं ते आत्मतत्व, निश्चल निर्विकार शांत आत्मतत्व तेवढंच उरतं. आणि असं जेव्हा उरतं, त्याच्यानंतरचा उरलेला जो असतो त्याला बोधर स्वरूप म्हणायचं. आणि ती स्थिती आहे संतांची, ती स्थिती आहे साधूंची, ती स्थिती आहे ऋषीमुनींची. त्यांनी हे वाङ्मय निर्माण केलं आणि आपल्याला पटवून दिलं, म्हणून त्यांची आपल्यावर कृपा आहे आणि आपल्याला हे कळतं आहे. असं आत्मनिवेदन ते माझ्या ठिकाणी मला प्राप्त व्हावं म्हणून आपल्याला समर्थांना प्रार्थना करायला हवी. ही आत्मनिवेदन भक्ती जोपर्यंत घडत नाही, तो बोध होत नाही, तोपर्यंत या जीवनाचं सार्थक नाही. सार्थक झाल्याची चार लक्षणं आहेत. पहिला आहे, समर्थ पुढे ह्या समासात वर्णन करतात, मुक्ती सांगितलेले आहेत. एक सलोकता म्हणजे त्या लोकाला जाणे, भगवंत जिथे आहे त्या लोकाच्या ठिकाणी जाणे. समीपता म्हणजे त्या भगवत स्वरूपाच्या त्या लोकामध्ये देखील समीप असणे. स्वरूपता म्हणजे ज्याची मी उपासना आराधना करतो आहे त्याच्या त्या स्वर्गामध्ये त्याच्यासारखंच रूप मला मिळणे. आणि सायुज्यता म्हणजे भगवंताशी एकरूप होणे. यापैकी इतर तीन गोष्टी आहेत त्या नाशवान आहेत. ही चौथी सायुज्यता म्हणजे भगवंताशी एकरूपता.
तीच स्थिर राहते, तीच टिकते, इतर नाशिवंत आहे. तेव्हा त्या नाशिवंतापासनं मी वेगळा होऊन मी शाश्वत आहे हे माझ्या ठिकाणी स्थिर व्हायला हवं आणि त्यासाठी मला भगवंताला प्रार्थना करायला हवी. ती प्रार्थना करूया आणि समर्थना म्हणूया, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. जय जय रघुवीर समर्थ.